नमस्कार मित्रांनो, मराठी Audiobookमध्ये आपले स्वागत आहे. विविध पुस्तकांचे सारांश ऐकण्यासाठी मराठी Audiobookला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पाठवण्यासाठी शेअर करा आणि सर्वांनी मिळून व्हिडिओ लाईक करा. आता समरीकडे वळू.
7. प्रतिकूल परिस्थितींचा सामना करताना मानसिक कणखरता. दुःख आणि कष्ट हा जीवनाचा एक भाग आहे. कष्ट आहेत, दुःख आहे, परिस्थितीची इतकी प्रतिकूल आहे की सगळं काही सहनशक्तीच्या पलीकडे आहे असं वाटतं. माझ्या बाबतीत जे घडलंय ते अतिशय दुःखदायक आहे, अयोग्य आहे असं वाटतं. तुम्हालाही असे अनुभव निश्चितपणे आले असतील. अशा वेळी आपली मानसिक तयारी, भावनिक लवचिकता, नियंत्रण शक्ती आणि तणावाखाली काम करण्याची क्षमता या सगळ्यांची कसोटी लागते. अशा परिस्थितीतून आपल्यापैकी बहुतेक सगळेजण गेलेले असतात. जीवनात अनेक वेळा अशा परिस्थितीतून आपल्याला जावं लागणार आहे याचीही आपल्याला कल्पना असते. प्रतिकूल परिस्थिती आपल्याला कणखर बनवत असते. तप्त लोखंडावर घाव घातल्यानंतरच त्याला योग्य आकार प्राप्त होतो. अगदी त्याचप्रमाणे प्रतिकूल परिस्थितींचा सामना करताना आपली मानसिक लवचिकता अधिकाधिक कणखर बनत जाते. पण या कठीण परिस्थितीमध्ये आपला आत्मविश्वास, मनोधैर्य आणि संयम टिकवून ठेवावे लागतात. हे केवळ इच्छाशक्तीशी संबंधित नाही. इच्छाशक्ती खूपच मर्यादित असते. कसोटीच्या क्षणी केवळ इच्छाशक्तीवर विसंबून चालत नाही, तर तुमचं व्यक्तिमत्व मानसिकदृष्ट्या कणखर असण्यासाठी तुम्ही नेहमी स्वतःशी प्रामाणिक असलं पाहिजे. तुमच्या मनात आपल्या जबाबदाऱ्या आणि विश्वास याबद्दलची स्पष्टता असायला हवी आणि कसोटीच्या परिस्थितीत तुम्ही अत्यंत सकारात्मक विचार करायला हवा. फिनलँडमधील संकल्पना. सिसू. सिसू हा फिनलँडमध्ये बोलल्या जाणाऱ्या फिनिश भाषेमधला शब्द आहे. त्याला तंतोतंत समानार्थी शब्द नाही. अडचणींचा आत्यंतिक धैर्याने सामना करणे असा त्याचा साधारण अर्थ घेता येईल, किंवा पराभव समोर दिसत असूनसुद्धा अत्यंत धैर्याने शेवटपर्यंत लढत राहणं असा त्याचा अर्थ आहे. हा शब्द नक्की कधी आला त्याबद्दल एक कथा सांगतात.
1939 साली सोव्हिएत रशियाने फिनलँडवर आक्रमण केले होते. सोव्हिएत रशिया हा देश खूप मोठा, त्या मानाने फिनलँड खूपच लहान. फिनलँडकडे केवळ 32 रणगाडे होते, तर सोव्हिएत रशियाकडे हजारो रणगाडे होते. फिनलँडकडे फक्त 114 लढाऊ विमाने होती, तर सोव्हिएत सैन्याकडे 4000 लढाऊ विमाने होती. खरं तर सर्वच बाबतीत रशिया फिनलँडच्या वरचढ होता. रशियाच्या सर्व नेत्यांना, अगदी निकिता ख्रुश्चेव यांनासुद्धा विश्वास होता की एक छोटासा हल्ला पुरेसा आहे, फिनलँड लगेच शरणागती पत्करेल. पण घडलं मात्र वेगळंच. फिनी सैन्याकडे अगदी जुनी पुराणी शस्त्र होती. शिवाय इतर युद्धसामग्रीसुद्धा अत्यंत मर्यादित होती. आपला विजय जवळपास अशक्य आहे हे त्यांना माहिती असूनसुद्धा फिनी सैनिकांनी अत्यंत निकराची लढाई करण्याची तयारी केली होती. त्यावेळी या सैनिकांनी दाखवलेलं शौर्य, धैर्य व दृढता हे फिनी संकल्पना सिसूचं प्रतीक आहे. केवळ पराभवाचा नव्हे तर अक्षरशः मरणाचा मुकाबला करताना फिनी सैनिकांनी हे धैर्य दाखवलं होतं. त्यांनी शरणागती करण्यास सपशेल नकार दिला होता. सोव्हिएत रशियाच्या अंदाजाप्रमाणे हे युद्ध सोपं झालं नाही. जवळजवळ 3 महिने हे युद्ध चाललेलं. यामध्ये 70,000 फिनी सैनिक मारले गेले, तर रशियन सैन्यातील 4 लाख सैनिक मारले गेले. शेवटी सोव्हिएत रशियाने फिनलँडला आपल्या अटीशर्तीप्रमाणे युद्धबंदीचा करार करणं भाग पाडलं. फिनलँड छोटा देश आहे. 70,000 सैनिक मारले जाणं आणि युद्धसामग्रीची सुद्धा प्रचंड नुकसान होणं हे या छोट्या देशाला परवडणारं नव्हतं. पण या युद्धकाळामध्ये फिनलँडने दाखवलेलं मानसिक धैर्य आणि कणखरपणा पाहून संपूर्ण जग अवाक झालं. 1940मध्ये लंडनमध्ये केलेल्या भाषणामध्ये विन्स्टन चर्चिल यांनीसुद्धा त्यांचं कौतुकाने आणि गौरवाने उल्लेख केला. स्वातंत्र्यासाठी मनुष्य काय करू शकतो हे फिनलँडने दाखवून दिले आहे. देशसेवेचा खूप महत्त्वाचा संदेश फिनलँडने मानवजातीला दिला आहे, असे गौरवोद्गार चर्चिल यांनी काढले. संकटाचा मुकाबला करताना सिसू या संकल्पनेचा उपयोग कसा करून घ्यावा?
फिनी सैनिकांनी पराकोटीचं धैर्य, दृढता व कणखरता दाखवली. आपल्यापैकी खूप छोट्या लोकांना अशा पराकोटीच्या धैर्याची गरज भासते. तरीसुद्धा अशा उदाहरणांवरून सर्वसामान्य लोकांनी काय धडा घ्यायचा असतो, काय शिकायचं असतं, तर आपल्या जीवनात ज्या समस्या उद्भवतात, ज्या अडचणी येतात, त्यांच्याशी दोन हात करताना आपणही आपलं मनोधैर्य असंच टिकवून ठेवलं पाहिजे, हे यातून शिकायचं असतं. आपल्या जीवनात येणाऱ्या आव्हानांचा स्वीकार करायचा, त्यांच्याशी सामना करण्यासाठी स्वतःला तयार करायचं, या अडचणींवर मात करून आपण यशस्वीपणे पुढे जायचं आहे अशी वचनबद्धता ठेवायची. सगळी परिस्थिती आपल्या विरुद्ध असली तरीसुद्धा त्या परिस्थितीमध्ये धैर्य आणि सकारात्मकता टिकवून ठेवायची. फिनी संकल्पना सिसूची काही धोरणे आणि डावपेच पुढीलप्रमाणे आहेत. सर्वप्रथम कोणत्याही परिस्थितीत गोंधळून जाऊ नका. परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यांचा आपल्यावर परिणाम होऊ देऊ नका. स्थितप्रज्ञ राहा. अर्थात हे सांगणं सोपं आहे, पण अंमलात आणणं तितकंच कठीण. काही काही प्रसंग असे येतात की त्यावेळी स्थितप्रज्ञ राहणं केवळ अशक्य असतं. उदाहरणार्थ, आपल्याला कर्करोग असल्याचं निदान झालं आहे. अशावेळी सुरुवातीला मन खचेलच, सगळं संपलंय असं वाटेल. अशावेळी लवकरात लवकर मनावर ताबा मिळवता आला पाहिजे. या भावना नियंत्रित करून त्यांचं योग्य व्यवस्थापन करता आलं पाहिजे. म्हणजे मग या समस्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता आहे त्यावर आपलं लक्ष केंद्रित होईल. दुसरं म्हणजे कृती. कृती करण्यासाठी वचनबद्ध राहा. परिस्थितीला तोंड देण्यापूर्वी ती व्यवस्थित समजून घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी चिंतन आणि मनन करावं लागतं. पण त्याचबरोबर कृतीलाही महत्त्व आहे. जीवनात कधी काय घडेल याचा अंदाज वर्तवणं कठीण असतं. आपण घेतलेले निर्णय आणि कृतीचा काय परिणाम होईल याचा अंदाज लावणं कठीण असतं. तरीसुद्धा कृती करण्याची मानसिकता असायला हवी. मी अमुक एक गोष्ट करणार आहे हा विचार मनाला धीर देतो. आपल्या मर्यादा आपल्याला माहीत असतात, तरीसुद्धा समोर आलेल्या आव्हानांचा सामना करण्याचं बळ कृतीमुळे मिळतं. तिसरं म्हणजे दररोज भावनिक लवचिकता जपण्याचा सराव करावा.
दैनंदिन जीवनात येणाऱ्या अगदी किरकोळ अडचणीसुद्धा आपलं मन विचलित होत असतं. अडचणी इतक्या किरकोळ असतात की त्यामुळे आपल्या जीवनात फार मोठा बदल घडणार नसतो. उदाहरणार्थ, आपण एखाद्या कॉफी शॉपमध्ये जातो, पण आपल्याला जो हवा आहे तो फ्लेवर तिथे नसतो. विमानतळावर जाताना ट्रॅफिक जाममध्ये आपण अडकतो. खरेदी करताना आपलं पाकीट मारलं जातं. अशा वेळी आपली प्रतिक्रिया कशी उमटते ते बघा. ही प्रतिक्रियाच आव्हानांना सामना करण्यासाठी आपल्या मनाला प्रशिक्षित करत असते. म्हणूनच एखादी अकल्पित समस्या उद्भवली तर आपली मानसिक लवचिकता जपण्याचा सराव केला पाहिजे. या सरावामुळे आपल्याला दृढनिश्चय आणि दृढता मजबूत होईल. चौथं म्हणजे आपल्या मार्गात उद्भवणाऱ्या समस्यांचा अंदाज घ्यावा. त्यामुळे काय होतं की आपल्या समस्यांचा सामना करण्यासाठी आपल्या मनाची तयारी होते. एवढेच नव्हे तर पूर्ण क्षमतेनिशी आणि आत्मविश्वासाने आपण त्यावर मात करू शकतो. अशी कल्पना करा की आपण 1939 सालातील फिनी सैन्यामधील एक सैनिक आहोत. युद्धभूमीवर आहोत, जिथे -40 डिग्री सेल्सिअस असं शरीर गोठवणारं तापमान आहे. आपल्याकडे अत्यंत कमी युद्धसामग्री आहे. विजय मिळवण्याची कोणतीही शक्यता नाही. या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन त्या स्वीकारून आपल्याला युद्ध करण्याची कृती आहे, कृती करायची आहे. एखादा हेतू मनात ठेवून आपली आत्मविश्वासपूर्ण कृती परिस्थितीमध्ये थोडीशी सुधारणा घडवून आणते. चला हे सर्व मुद्दे एकत्रित करूया. सिसू माइंडसेट अंगीकारणे म्हणजे आपल्या कमतरतांकडे दुर्लक्ष करणे नव्हे. परिस्थितींचा सामना करताना फाजील आत्मविश्वास बाळगणे असाही त्याचा अर्थ नव्हे. सिसू माइंडसेट याचा अर्थ परिस्थिती ओळखणे, आपल्या हातात कोणते पर्याय आहेत त्यांचं मूल्यमापन करणे, त्यानुसार आपलं इप्सित साध्य करण्यासाठी योग्य निर्णय घेऊन कृती करणे. आपल्याला हव्या तशा गोष्टी घडत नाहीयेत ही परिस्थिती स्वीकारणे व त्यातून मार्ग काढत पुढे जाणे. स्वाध्याय 4. अकल्पित अडचणींना सामोरे जाताना सर्वसाधारणपणे तुमची प्रतिक्रिया काय असते ते लिहून काढा. तुम्हाला स्वतःची दया येते का? माझ्या बाबतीत हे असं का घडतं असे प्रश्न मनात येतात का? तुमच्या आतला टीकाकार तुम्हाला माघार घ्यायला, प्रयत्न सोडून द्यायला सांगतो का?
समोर असणाऱ्या समस्या टाळणे किंवा त्यांकडे दुर्लक्ष करणे तुम्हाला भाग पडते का? अपयशाची भीती आणि अनिश्चितता यामुळे कृती करायला विलंब होतो का? आयुष्यात आपल्या मनासारखं काही घडत नाही म्हणून लगेच राग येतो का किंवा नैराश्य येते का? का ज्या काही अडचणी सामोऱ्या उभ्या असतील त्यांच्याशी दोन हात करायला बाया सरसावून तुम्ही तयार आहात? आव्हानांचा सामना करण्यासाठी तुमची लगेच मानसिक तयारी होते का? प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्याची तुमची सध्याची प्रवृत्ती कशी आहे हे समजून घेण्यासाठी या स्वाध्यायांचा उपयोग होईल. लक्षात घ्या, आज तुमची प्रवृत्ती कशीही असली तरी त्याची लाज बाळगू नका. आपल्या वर्तनामध्ये आणि प्रतिसादांमध्ये हळूहळू सुधारणा घडवून आणणं हाच तर या आपला मूळ उद्देश आहे. त्यासाठीच मी आपल्याला मार्गदर्शन करत आहे. मी आधी सांगितलेलं त्याप्रमाणे ही दीर्घ प्रतिक्रिया आहे. म्हणूनच अडचणींना सामना करताना आजची आपली प्रवृत्ती काय आहे हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.